कोणी कुठल्या मेळाव्यात कोणी काय वक्तव्य केलं, आम्ही नंतर पाहू हे कसे एकत्र येतात. तुमच्या छाताडावरती पाय रोवून ठाकरे बंधू या क्षणी उभे राहायच्या मनस्थितीमध्ये आहे.
मुद्दा त्यात दोन भाऊ पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळाले. त्यानंतर राज ठाकरे हे मातोश्रीवर गेले. तर असं म्हणायचं का की खऱ्या अर्थानं जागा वाटप किंवा युती संदर्भात पहिली दुसरी पायरी जी आहे ती दोन भावांकडे चढली जाते किंवा तशी चर्चा सुरू झाली?
मी तुम्हाला आधी सांगितलंय आणि आताही सांगतो की कोणी काही म्हणत असलं तरी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्यातला संवाद, व्यक्तिगत आणि राजकीय नातं हे अत्यंत घट्ट झालेलं आहे. माघारीचे दौर नाहीत आता. बात बहुत दूर तक चली गई, प्रकरण फार पुढे गेलेलं आहे. त्याच्यामुळे कोणी कुठल्या मेळाव्यात कोणी काय वक्तव्य केलं, आम्ही नंतर पाहू हे कसे एकत्र येतात. तुमच्या छाताडावरती पाय रोवून ठाकरे बंधू या क्षणी उभे राहायच्या मनस्थितीमध्ये आहे. काल ते नक्कीच आमच्या एका घरातल्या कौटुंबिक सोहळ्याला बराच वेळ एकत्र होते, नंतर ते मातोश्रीवर एकत्र गेले, दोघात चर्चा झाली आणि मी सांगतो चर्चा राजकीयच झाली, चर्चा राजकीयच झाली.
नाही, पण राऊतसाहेब, गेल्या वीस वर्षातला इतिहास बघितला आणि दोन वर्षात दोन महिन्यातला जर घडामोडी बघितल्या, दोन महिन्यात पाच वेळा राज ठाकरे उद्धव ठाकरे भेटले आहेत. रेकॉर्ड ब्रेक बैठका दोन भावांमधल्या म्हणता येतील. पण जी कार्यकर्त्यांना, पत्रकारांना, तुमच्या राजकीय विरोधकांना उत्सुकता आहे, ऑफिशियल राजकीय युतीची अनाउन्समेंट कधी होणार?
काय असतं हे ऑफिशियल म्हणजे काय असतं मला माहित नाही. काय असतं ऑफिशियल?
ऑफिशियल म्हणजे दोन जण एकत्र मिळून निवडणुका लढणं याची घोषणा होणं, जागा किती लढवल्या जातील याची घोषणा होणं, मुंबईसह अन्य ठिकाणी होणार का?
करू ना, अहो करू. मुंबईसह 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 महाराष्ट्रामध्ये सत्तावीस महानगरपालिका आहेत. हा काही खेळ आहे का? नाही. अत्यंत काळजीपूर्वक प्रत्येक जागांवर, पॅनलवर चर्चा होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक महानगरपालिकेची परिस्थिती वेगळी आहे, मुंबईची वेगळी आहे, ठाण्याची वेगळी आहे, कल्याण डोंबिवली, नाशिक, पुणे, प्रत्येक महानगरपालिका हद्दीत राजकीय आणि इतर परिस्थिती फार वेगळी आहे. आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षाचे प्रमुख लोक चर्चा करतात, तिथे आम्ही असायला पाहिजे असं नाही. स्थानिक लेवलला जे प्रमुख लोक आहेत दोन्ही बाजूचे, त्यांनी चर्चेचा अंतिम टप्पा गाठलेला.